नाशिक शहरात गुन्हेगारीने पुन्हा डोकं वर काढल्याचे चित्र सध्या बघायला मिळत आहे. एकीकडे पंचवटीतील खुनाची घटना ताजी असताना नाशिकच्या चिंचोळे पोलीस चौकी हद्दीत कोयता गँगची दहशत बघायला मिळाली आहे. काल रात्री दहा ते साडेदहा वाजे सुमारास पंधरा ते वीस जणांच्या टोळक्याने संजय नगर भागामध्ये असलेल्या साई रुद्र अपार्टमेंटमध्ये पार्किंगमध्ये असलेल्या चारचाकी वाहनांचे मोठे नुकसान केले आहे. यामध्ये चारचाकी वाहनांच्या काचा फोडून जोरजोरात शिवीगाळी व दहशत करण्यात व तसेच कोयता, तलवार तसेच दगडाच्या साहाय्याने या वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या आहे आणि संपूर्ण प्रकार C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. अचानक आलेल्या या कोयताधारी टोळक्यांना बघून नागरिक भयभीत झाले होते, तर काही नागरिकांनी या टोळक्याचे मोबाईलमध्ये व्हिडिओ देखील काढले होते. खुलेआम धारदार शस्त्र घेऊन दहशत माजवणाऱ्या टोळक्यांच्या पोलीस मुसक्या आवळणार का की एखादी बळी जायची वाट बघणार, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.